मित्रांनो, स्टार प्रवाहावरील लक्ष्मीच्या पावलांनी ही मालिका लोकप्रियतेच्या शिखरावर आहे. या मालिकेमध्ये राहुल हे पात्र अभिनेता ध्रुव दातार याने साकारलेलं आहे. ध्रुवने नुकताच लक्ष्मीच्या पावलांनी ही मालिका सोडलेली आहे. त्याचे मालिका सोडण्याचे कारण सुद्धा समोर आलेले आहे. त्याने नुकताच त्याच्या सोशल मीडिया अकाउंटवरती एक व्हिडिओ शेअर केलेली आहे. या व्हिडिओमध्ये त्याने संपूर्ण मालिका सोडण्याचे कारण सांगितलेलं आहे. चला तर पाहूया ही व्हिडिओ.
हाय, नमस्कार, कसे आहात सगळे? सो माझा हा व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे मला खूप लोकांचे प्रश्न येतात की तू सिरियल का सोडलीस? तर माझ्या काही वैयक्तिक कारणांमुळे मला ही सिरियल सोडावी लागली. पण जो काही मला रिस्पॉन्स येतोय की we are missing you आणि तुझं काम खूप छान होत होतं, so thank you, thank you so much for all this love and support. आणि तुम्ही जो काही मला सपोर्ट केला आहे तसाच तुम्ही नवीन राहुललाही सपोर्ट करा आणि भेटू लवकरच.
तर मित्रांनो, तुम्ही लक्ष्मीच्या पावलांनी ही मालिका पाहता का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.